सर्व पत्रकारांचे मी आमदार आशुतोष दादा काळे व शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वागत करतो. कालची जी पत्रकार परिषद जी झाली विरोधकांची, ती पत्रकार परिषद म्हणजे माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं, आणि खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली. कारण या कोपरगाव शहरामध्ये चौदा ते एकोणावीस जी परिस्थिती होती, तुम्ही पत्रकार सर्व कोपरगाव शहरातले, काय परिस्थिती होती कोपरगावची हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुमच्या समोरच सांगायचं का कोपरगाव शहराची धुळगाव धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेले आहे, हे तुम्ही स्वतः मान्य करा. गांधीनगर रोड असेल, गुरुद्वारा रोड असेल, संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल, धारणगाव रोड असेल, सगळे रस्ते आशुतोष दादांच्या काळात झाले. तुम्ही असा एक रस्ता सांगा चौदा ते एकोणीस तुम्ही मंजूर केला आणि तो केला. पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे, पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का? पाण्याचं तळ तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते, पण तुम्ही का केलं नाही? का तर या कोपरगाव शहरातल्या जनतेला जर पाणी टायमावर भेटलं तर योग्य होणार नाही. माणूस कायम वंचित राहायला पाहिजे, माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सगळ्याच बाबतीत या कोपरगाव शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे, हा तुमचा हेतू शंभर टक्के होता. बस स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा कृष्णाने सांगितलं, अहो त्यांचं विजनच उलट आहे. त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी पाच पन्नास गाळे झाले असते, कोपरगाव शहरातील पाच पन्नास युवक त्या ठिकाणी बसले असते, तर मग आणखी यांच्या मागे फिरलं कोण असतं? हा त्यांचा उद्दिष्ट होता. त्यामुळे त्यांनी कोपरगाव शहरामध्ये त्या बस स्टँडच्या तिथं सुद्धा गाळे होऊन दिले नाही. आमदार साहेबांनी या कोपरगाव शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बस स्टँड, आज तुम्ही बघितलं असेल, संगमनेरचं असेल, बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितलं, सिन्नरचं बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी कॉम्प्लेक्समध्ये गाळे केले पाहिजे, त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे. यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना. तुमचं तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं चालतं, मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही? पाच नंबर तळ करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही? का तर तुमचा हेतू वाईट आहे. आमदार आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल आहे, सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे आहे, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या. तुम्ही बघितलं असेल, सतत बोलता का कोपरगाव शहरामध्ये कामं नाही झाले. माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती, तुम्ही आता आपण हे इथलं का माझ्या बरोबर चला, तुम्हाला बस स्टँड बस स्टँडची काय परिस्थिती, कॉम्प्लेक्सची, बा तुमच्या नगरपालिकेसमोर काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची, क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती, आपल्या त्या स्विमिंग टँकची काय, स्विमिंग टँक त्यांचा येतो बंद पडलेला. पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसाहत असेल, जिल्हा उपरुग्णालय असेल, ह्या ज्या बिल्डिंग उभ्या आहे, I T I college असेल, I T I कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का, आमदार आशु अशोक दादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी निधी केला होता का या कोपरगाव शहरातील सर्व गोरगरीब घरातले लोक त्या I T आयला जात राहतात. पण एक चौदा ते एकोणवीस हे आमदार झाल्यानंतर तिथे एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही. का तर तिथं अशोक दादांचं नाव होतं. इतका जर वाईट तुमचा काय उद्देश असेल तर तुम्ही काय कोपरगाव शहराला पुढे नेणार आहे? माझं तुमच्या सगळ्यांच्या बांधवांना, कोपरगाव शहरातील नागरिकांना सांगायचंय की सत्याच्या मागे चला. सत्य काय आहे? अशोक दादा आशुतोष दादांनी जे एकोणीस पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे. एकोण चौदा ते एकोणीस जे होतं ते खोटं होतं. त्यांनी सांगा मी हा रस्ता मंजूर केला होता, हा रस्ता केला, हे पाण्याचं तळ केलं, ते काही सांगूच शकत नाही. म्हणून प्रत्येक वेळेला अशोक आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे. भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. कोपरगाव शहरामध्ये जेवढ्या काही कॉन्ट्रॅक्टरनी रस्ते केलेले या कोपरगाव शहरामध्ये, त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही त्यांना विचारा. हे रस्ते करणारे माणसं कोणते होते? तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे, तुमच्याच लोकांनी काम करायचं, तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा, तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा. तुम्ही विचारा त्यांना. आता इथे काम चालू आहे तपोभूमी, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा. पेविंग ब्लॉकचं काम कोणी घेतलं, कोणता कॉन्ट्रॅक्टर, तुमचा बगल बच्चा आहे तो. डॉक्टर दर्जेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? यस धारांवर कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? माझे प्रश्न आहे त्यांना की हे लोक जर तुमचे, तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय? अठ्ठावीस कामाला विरोध कोणी केला होता? अठ्ठावीस कामं या कोपरगाव शहरामध्ये जे होत होते, कोपरगाव शहराला चौदा ते एकोणीस तुम्ही धुळगाव गेलं होतं, पण आशुतोष दादांनी निधी उपलब्ध केला. चौदा चौदा यांचे ते ऑर्डर निघाल्या, वर्क ऑर्डर दिल्या, कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना. अहो खुशाल कोर्टात गेले, लाजा वाटले नाही यांना. आणि जे लोक नगरसेवक होते त्यांनी सभागृहामध्ये ठराव केले की रस्ते कामं निघाले पाहिजे. म्हणजे जो नगरसेवक या कोपरगाव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं करायसाठी निवडून दिला होता, त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला की कामं होऊ नये, कोर्टात जाऊन स्टे घेतला. आम्ही सगळ्यांना आशुतोष दादांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण काय त्यांना दूर सुचलं, लगेच लगेच मागं घेतलं. मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली? तुमची काय घरी पोहोच झाले झाले का तुम्ही माघार घेतली? हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे. म्हणजे मला एक सांगायचं, पाच नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले, आमचं पाणी कमी होईल. अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही, त्या माणसाला हायकोर्टमध्ये पाच पाच दहा दहा वकील दिले तुम्ही का? त्या कोपरगाव शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये?
रस्ते रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं. अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणे एक सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना, अशा लोकांना घरी बसवा. आमदार आशुतोष दादा जे लोक देऊन निवडून देणार आहे, जे लोकांना उमेदवारी देणार आहे त्या लोकांना निवडून देणार. तर परत एकदा सांगतो मी, जर का तुमचा निर्णय चुकला, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्षासह, ते लोक जर निवडून नाही आले, यांची मेजॉरिटी झाली कोपरगाव शहरात, आशुतोष दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून. रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी, पण तो निधी जर नगरपालिकेत आला, या नगरपालिकेची एनओसी लागते आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर एनओसी भेटणार नाही. आशुतोष दादांनी किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये, निधी वापरता येणार नाही, पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल. म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेबांना चार वर्ष अजून पुढे आमदारकी आहे, त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या, नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा. महाराष्ट्रामध्ये एक नंबर आशुतोष दादा नेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण या लोकांच्या हे जे काय बसायचं, अहो तुमची पत्रकार परिषद घेत असेल तुमचा चेहराच जाणवतो तुम्ही किती खोटं बोलताय. म्हणून मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचंय, तुम्ही आशुतोष दादांवर जर काही टीका करायचा प्रयत्न केला पण त्या सत्यावर जर तुम्ही थुका असं वरती थुकायला गेला सूर्यावर, तुमच्या तोंडावर पडणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरा एक विषय असा, गाळे गाळे तुम्ही करू शकत नव्हते का? का नाही केले गाळे? आशुतोष दादाने गाळ्यांचं वचन दिलं होतं, पाच नंबर तळ करायला तुमच्या टा दारातल्या टाक्या काढील असं आशुतोष दादाने वचन दिलं होतं, केलं का नाही दादांनी? तिसऱ्या चौथ्या दिवसाआड पाणी येतंय, काय गेले होते कोर्टामध्ये? मग या सगळ्या गोष्टी हे कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला, कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टरला कोणी मारलं, कोणत्या हिशोबावरून काय भांडणं आले, सगळं परत निघणार आहे. काय आम्ही सोडणार नाही, एकही कलंकित माणूस नाहीये. काय तुमचे काय काय आहे ना आम्हाला सगळं माहिती आहे. तुमच्या असं पुन्हा एकदा सांगतो, आशुतोष दादांवर कोणत्या प्रकारची टीका करू नका आणि मग जर केली तर सगळ्या पद्धतीचं उत्तर द्यायची आमची तयारी. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.